च्या वार्डातली नवीन फ्रेंड माझी आणि इकडेच राहते. आता आवाज दिल्याबरोबर सकाळी येते आणि पोळी बिडी दिली याला हिला आता सकाळी. आणि थंडीच्यान कापत आहे थोडा, थंडी पण भरपूर आहे एवढी. तर सकाळी रोज भेटतो आम्ही. आज थोडी लवकर उठली, पण आता एक पोळी खाल्ली सकाळी, नंतर मग आल्यानंतर अजून पोळी देतो हिला. आणि रोज भेटत. सध्या ही आई झाली आहे आणि इकडेच राहते आमच्या घराजवळच.
आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आहो मूलच्या कॉलेज ग्राउंडवरती. आज आम्ही थोडी सुट्टी घेतली, कारण की बहुतच थंडी होती. आणि हे बघा, असे बियरच्या बाटला पिऊन आहे ना लोक कॅन फेकल्या इकडं. पण इकडची पण स्वच्छता आपण करतोच, केली होती. थोडाफार कचरा आहे, पण तो उचलू. आणि आज थोडा आम्ही पायदल फिरण्यासाठी आलो. धावणं आता काही होत नाही आता, पण थोडंसं धावणार आहे मी. आणि सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरत आहे ग्राउंडवरती, म्हणजे फिरण्यासाठी येते. जाऊ द्या, आपल्याला काय करायचं, ते फिरो आणि आपलं आपण आपण काम करू. दारूच्या बाटला बी बहुत आहे. आणि हा डोम्या पाय बहुत फास्ट चालत आहे माझ्यापेक्षा. तो बी उशिराच उठला, मीच फोन लावलो, उठून उठवलं त्याला. कॉलेज ग्राउंडवरती का लावणार आहे इथं? स्ट्रीट लाईट लावणार आहे. त्याचे खड्ड्याचं काम झालं आहे मोठं मोठं. आणि इकडं सगळा उजेड पडेल, म्हणजे रात्री लोक जे दारू बिरू बियर पेतील ते दिसणार नाही. म्हणजे जेणेकरून अशा अनेक असंख्य बाटला पण पाहू शकता. तर म्हणजे पार्ट्याचे प्रमाण कमी होईल. आता काल परवाच बातमी लागली होती लोकमतला, जनसामान्य बियर पिऊन अशा बाटला टाकून ठेवतात. आम्ही 2 दिवस इकडं देत असतो आणि जेवढा कचरा उचलता येईल तेवढा उचलतो. आता ट्रेन आली आहे, म्हणजे सकाळी एक ट्रेन पाहिला तर थोडा आनंद भेटतो. आम्हाला जायचं फिरा बिरायला, बघू आता कोणता दिवस उगवते तर मस्त फिरून यायचं आम्हाला 5-6 दिवस. डोम्या, कुठं जाऊ आपण? इकडे जाऊ आपण, उज्जैनला जायचं आहे. लवकरच तिकीट बुक करू आम्ही. जेमतेम कालम भरण्याचं काम चालू आहे.
बबल्या पोट खाल्ला, मी भजे खाल्लो आणि आता आम्ही चाललो घरी. निल्या माझी गाडी धुत नाही आहे ना, निल्याला आता मी गाडी कधी देणार नाही आहो. निल्या माझी गाडी मागायलाच नाही पाहिजे. आणि हा म्हणत आहे का तुझा माणूस नाही, तर आता हा माझी गाडी कधी नेणार नाही गावले जासाठी. आणि मला तो सांगणार बी नाही जेवण करण्यासाठी जायचं आहे म्हणून. ठीक आहे.
मकरं धुवून राहिलेले आहे गाडी.
आता आम्ही सध्या गुजरीत आलो आणि हा राजभाऊ चवळीची भाजी घेता. बहुत लहान जुडी आहे बरं. हा भाई महाग देते, हा भाई महाग देते. किती रुपये जुड्या? 10च्या साहेब. जास्त महाग नाही का? जास्त महाग नाही. हे का पिकवण्यासाठी बहुत मेहनत लागते. शेतकऱ्याचा भाव करू नका, कारण की एवढ्या दुरून येते, पेट्रोल खर्च आहे, अजून कापा, अजून ते जुड्या बांधा, असे भाव करू नका. बिनधास्त घ्या. जसे दारूला आपण देतो ना 20चे 30, असे शेतकऱ्याच्या यासाठी आपण असं करू नका.
बनवले त्या दिवशी.
भाजीपाला घ्यायला आलो इकडं. लसण, कांदा, मिरची, आजी काव का विकत आहे. टमाटे आहेत आणि मस्त गर्दी आहे. ए, शेंगा बी आहेत मस्त. पोपटीच्या शेंगा मस्त. किती रुपये का? इकडं आता आम्ही भाजीपाला घ्यायसाठी आलो. झाला का भाजीपाला घेऊन? आता हिवाळ्याचा सस्ता भाजीपाला. राजू भाऊना भाजीपाला घेतलाय. आज आम्ही असेच फिरासाठी आलो. झाला, झाला, झाला. धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि आम्ही आजीचा चिवडा खासाठी आलो इकडं आणि मजा येत आहे आज थोडंसं इकडून फिरून. इकडे मिरच्या बिरच्या होत्या. पहिलं बी वाटाणे, आता गोलदाना आणि गाजर बिजर आहे. काकाजी पहिले ते फुलं विकत होते, आता गाजर विकत आहे. हे आमची आवडती आजी इकडं इकडे येऊन बसली आहे इकडं. आणि इथं चिवडा खाले आलो आजीचा. पहिले एवढ्या दिवसांना आलो. जास्त चिवडा बनव भैया, बहुतच आवडते मला कच्चा चिवडा हा आजीचा भेलवाला. आम्ही दोन एक वर्षापासून खातो आजीचा चिवडा. पण भाई कंची मारते, चणे बिणे बरोबर जास्त टाकत नाही. पण आता चांगला बनवून देते, कांदा बिंदा मारून देते एकदम मस्त. पिंगर दाबत आहे फुकटचा ना आजी आमचा. आता चांगला बनव, वटाणे वटाणे चांगले टाक, सांगत आहो.
एकदम एकदम मस्त असा घाटून घुटून एकदम कांदे बिंदे मारते. आपल्या कॉलेज ग्राउंडवरती होते ना, तेव्हापासून आम्ही खात आहे आणि बहुतच टेस्टी राहते, नॅचरली आहे, एकदम पानामध्ये बनवून देते.
12 महिन्याला एक वेळा याल.
पहिलं तिकडे आता फिरायला येत होतो ना, आता कुठे येणार होते? लगभग आमचा चाललेला आहे, मस्त आहे. आता माझ्या तोंडाला पाणी सुटलं बा. लगभग आपला चिवडा तयार आहे आता. दोन प्लेट खातो मी, दोन प्लेट. खाण्याचे बोलू शकतो ना आपण. चणे ना मारलीच होतो का असे करते ना. हे आजी आहे ना, कधी कधी कंची मारते बाहेर, चणे बिने वाटाणा ना टाकते गाव का. मुळा बिळा देते बघा, मस्त होतं. दोन बी हजार. मयूर भाऊ बी आहे आमच्यासोबत कंपनी देण्यासाठी. ना डिस्काउंट देणार आम्हाला आजी. हो आजी, नवीन वर्षाचा डिस्काउंट. हा हसते, खद खद हसते. चाललो का? हे आजा बी आला खाले, हे आजा बी आवडते.
आजोबा आले.
पुन्हा राजा, पुन्हा राजा बाबा. हा बाजा आपल्या चटक बरं दूरच आहे ना. मारा बाजूला भेटते वाटते ना सा त्या रस्त्यावर.
कोणी भेटे विचार राहिले का?
भेटतो का? आजीचा चिवडा खाऊन झाला. तुम्ही आम्ही तीन प्लेट घेतलो ना, तीन प्लेट खेळलो आणि मस्त टेस्ट होती. हा दोन प्लेट खाल्ला, आम्ही एक प्लेट खाल्लो आणि बड्या टेस्ट होती. आणि आम्ही भाजीपाला बी इथं थोडासाच घेतलो, सांबार घेतला, हा चवळीची भाजी घेतला. घेतलो पहिल्यांदाच आम्ही. थैला तिकडे ठेवून आजीजवळ आमच्या. आणि आता आम्ही इकडून फिरून फिरून नाही का, चांगली आहे. आपला बाजार हा नवीन झालेला, पण त्याचा वापर योग्य करताना दिसत नाही. दोघे गाजर खाता. संतू भाऊकडचे घेतलो. माझं काम चालू आहे, दोघे भाऊ बी आहे इकडे आमचे. आणि काय मग आता नाश्ता केला आम्ही. मी आता कंपनीत आलो गाडी घेऊन, कारण की आमचा ड्रायव्हर उमरेडला गेला आहे आणि आता मी मोठी ट्रॅव्हलर घेऊन आलो, कारण की आपल्याला सगळं ऑनर राहावं लागते, काही सांगता नाही येत. कधी ड्रायव्हर धोका देऊन देईल, काय देऊन देईल. तर मी आता सगळ्याच गोष्टीत एक्सपर्ट राहावं लागते. पण मोठ्या पण गाड्या चालवतो. आता मी 15 सीटर चालवत आहे. आपल्या सगळ्याच गाड्या येतात. ट्रॅव्हल्स बी चालवतो आपण, JCB चालवतो, हँडल बी चालवतो, पोकलेन बी चालवतो. राप एक्सपर्ट राहायचा, कोणी आला ना तरी जाता आला पाहिजे. आपला पार्सल आला आहे स्नॅपडीलवरचा आणि याच्यात आपला आहे शूज, नवीन शूज बोलू लावू मी, बहुत जबरदस्त आहे. आणि आता याचं आपण अनबॉक्सिंग करू. शूजचं नाव तर याच्यावर दिलं नाही आहे, पण आता आपण तुम्हाला शूज दाखवू आपला नवीनवाला स्नॅपडीलवरचा, मस्त आहे. माझा आता हा सहावा सातवा शूज असेल आणि आता आपण याची अनबॉक्सिंग करू. आता आपण काढतो नवीनवाला शूज आणि पाहू शकता हा त्याचा बॉक्स आहे आणि मस्त आहे. कॅम्पसचा शूज आहे, एअरचा टर्बो, एअर टर्बोवाला कॅम्पसचा. आणि आता याचं नाव मला माहीत नाही, पण मस्त सही शूज आहे. आता आपण याला खोलू. एकदम जबरदस्त शूज आपला नवीनवाला, आणखी खूप जबरदस्त शूज आपला हा. आणि हा दुसरा साईज आणि हे दोन्हीच आपले नवीन शूज. आपण आता याची उद्घाटन काही दिवसातच करू. आपला शौक बहुत आहे शूजचे वेगळे वेगळे घालण्याचा. आमच्या बुगलूला पण घेऊन द्यायचा एक नवीन, थोडासा वेगळा काहीतरी, पण तो लावायला नाही हा. पण हा मी माझ्यासाठी घेतो, त्यासाठी पण असा सेमच घेतो, आवडेल तर. पण याच्यात कलर नाही आणि 6 नंबरच आहे आणि खूप जबरदस्त शूज आहे. आणि ही त्याची पावती आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे, इथं एअरची बटन दिली आहे, म्हणजे हे आता इथं मागं बघता ना तुम्ही, याला असं खोलला तर इथं आपण जेव्हा चालवून तेव्हा त्यात एअर होईल, म्हणजे स्पंज होईल असा. अशा पद्धतीचा आपला शूज आहे. स्नॅपडीलवरून घेतला आहे आणि एकदम जबरदस्त आहे. याचं उद्घाटन मी 26 जानेवारीला घालणार आहोत. आणि त्याच्या आधी बघू अजून कुठले चांगले शूज घेता येईल तर. पण भरपूर शूज झाले आता वेगळे वेगळे आणि लवकरच याचं उद्घाटन आम्ही करणार आहोत. आणि सील लावून आलेला आहे, म्हणजे कुठे ते गडबड झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपले ब्लू कलरचे हे शूज आहे. आणि ॲक्च्युली याच्यासोबत पण ज्या ह्या छोट्या छोट्या बटणं आहेत, त्या एक्स्ट्रा 2 बटणासोबत देतात, कारण की ह्या कधी कधी निघून जातात, मग आपण हे बटन लावू शकतो. याचं आता उद्घाटन आपण लवकरच करू.
नवीन ट्रॅव्हलर 26 सीटर अवेलेबल आहे आता. नुकतीच काल घेतली आपण. आणि आता इथं थोडंसं आता पूजा बिजा व्हायची आहे. आणि चांगली आहे, पेस चांगला आहे, लंबा जाण्यासाठी पण चांगली आहे. नुकतीच काल आणली, तर पूजा बिजा व्हायची आहे. इकडे बेड पण आहे मस्तपैकी. लंबा प्रवास रात्री आपण म्हणजे दोन जण आरामशीर झोपू शकते. आणि नवीन आपल्या विदर्भ टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये अवेलेबल झालेली आहे. आणि नवीन लायटिंग बिटिंग मस्त आहे अंदरचा. मी अजून तर ट्रायल घेतली नाही, बसलो पण नाही, फक्त बघून आलो होतो 5-6 दिवसाच्या आधी. आता ट्रायल घेऊ नंतर, सगळं पूजा बिजा करू. आणि आता हे चालवणार कोण हा प्रश्न आहे. मी तर चालवणार नाही एवढी लंबी गाडी, कारण की आपण जास्त काही लंबा जात नाही. नाव बी लिहायचं आहे आता, सगळं पूजा बिजा व्हायची आहे. आणि अशी मोठी आपली ट्रॅव्हलर आहे, नाव वर लिहू आपण आता. आणि हो, हो, हो. 26 सीटर अवेलेबल आहे आता आपल्यासाठी. चाललो आता जानाळ्याच्या तलावावरती फिरायसाठी आणि मस्त व्ह्यूज आहे, व्ह्यू आहे. आता आम्ही चंद्रपूर रोडला लागलो, आता जाणार आहोत फिरायसाठी. आज खूप मस्ती, फुल एन्जॉय केलं दिवसभर, तर इकडे तिकडं बिझी होतो आम्ही. आणि आता मस्त चांगला फोटो येते आणि गोरा गोरा दिसताय ना. हा, मारलं तर एक. हे मस्त जानाळ्या तलावावर पोहोचलो. समोसे आणायचे होते खायला, पण काही आणलं नाही. पण एक मागं मस्त मोठा डुक्कर आहे, एक नंबर सायटिंग झालं. तिकडे उभा दिसतं कडा कडा तो बघ, एकदम बढिया. आणि मस्त निवांत आहे, एकदम थंडी हवा आहे एकदम. आम्ही आज दोघी मस्त आलो फ्रेश होऊन. थोडा उशीर आलो, थोडा लवकर यायचं होतं. आणि कोणतरी तिकडे दोघं जण आल्या. आणि सध्या सायटिंग काही दिसत नाही, पण बढिया आहे, एकदम मस्त व्ह्यू दिसतोय मागे, आपण पाहू शकता. आता आम्ही थोडा वेळ निवांत बसू, फोटो बिटो खिचू आणि नंतर निघू मूलसाठी.